आपल्या हिंदू धर्मामध्ये तीन महत्त्वाच्या kalganana आहेत: शिवराज्याभिषेक शक, शालिवाहन शक आणि विक्रम संवत. मग या काढायच्या कशा? तर अतिशय सोपं आहे. सगळ्यात मूळ पाया हा इसवी सन घ्यायचा. जर या वर्षीचं इसवी सन 2025 चालू आहे, तर या 2025 मधून शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक शकाचं वर्ष हे 1674 वजा करायचं, जो राहील ते शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक शकाचं वर्ष. त्याच्यानंतर इसवी सनामधून जर 78 वजा केले तर आपल्याला जो मिळेल तो शालिवाहन शक मिळेल. आणि इसवी सनामध्ये जर 56 अधिक केले म्हणजे मिळवले तर आपल्याला विक्रम संवत मिळेल. कमीत कमी हे तीन kalganana तरी आपल्याला सहजतेने काढायला आल्या पाहिजेत, तरच आम्ही म्हणू शकू की गर्व से कहो हम हिंदू है. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर Garjato Maharashtra हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. जय महाराष्ट्र.